निसर्ग बारमध्ये जीवघेणा हल्ला, तीन आरोपींवर हातकणंगले पोलिसांकडून गुन्हा दाखल. हातकणंगले निसर्ग बार येथे दिनांक 4 डिसेंबर रोजी सायंकाळी घडलेल्या गंभीर हल्ल्याप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात विकी उर्फ रोहित घोरपडे, प्रकाश आडके आणि अमित, पूर्ण तपशील अपूर्ण आहे, या तिघांविरोधात भारतीय न्यायसंहिता विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत एका व्यक्तीला कोयत्याने वार करून गंभीर जखमी करण्यात आले. आरोपी विकी घोरपडे याने वादातून कोयत्याने डोक्यात आणि हातावर वार केल्याचं नमूद आहे. तसेच इतर आरोपींनीही त्याला सोडू नका असं साथ देत गुन्ह्यात सहभाग घेतल्याचा उल्लेख आहे. जखमी व्यक्तीचा जबाब उषःकाल हॉस्पिटल धामणी इथं उपचारादरम्यान पोलिसांनी नोंदवलाय. प्राथमिक तपासात आरोपी आणि जखमी व्यक्ती परस्पर ओळखीचे असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाणे करीत आहेत, अशी माहिती हातकणंगले पोलिसांनी दिली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.